500 ब्रास अर्ज आणि 5000 ब्रास उत्खननाचा आरोप. Montecarlo Limited प्रकरणात मंडळ अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात, लाखोंचा महसूल धोक्यात. उस्माननगर येथे क्षेत्रफळ 0.87 हेक्टर आर या जमिनीतून 500 ब्रास मुरूम उत्खननासाठी अर्ज दाखल करण्यात आल्याची नोंद तहसील कार्यालयाच्या पत्रव्यवहारात आहे. संबंधित पत्रात Montecarlo Limited या कंपनीचा उल्लेख असून मंडळ अधिकाऱ्याकडून अहवाल मागविण्यात आल्याचे स्पष्ट होते. मात्र स्थानिक ग्रामस्थांचा आरोप आहे की केवळ 500 ब्रास नव्हे, तर सुमारे 5000 ब्रास मुरूम आधीच काढण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर जेसीबी व डंपरच्या सहाय्याने उत्खनन झाल्याचा दावा करण्यात येत असून महसूल विभागाने तात्काळ पंचनामा न केल्याने संशय अधिक गडद झाला आहे. जर परवानगीपूर्वीच किंवा परवानगीपेक्षा 10 पट अधिक उत्खनन झाले असेल, तर शासनाला लाखो रुपयांचा रॉयल्टी महसूल बुडाल्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या भूमिकेबाबत प्रश्न उपस्थित होत असून संगनमताचा संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान, संतप्त ग्रामस्थांनी या प्रकरणी थेट डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्याकडे तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ संयुक्त मोजणीचे आदेश देऊन प्रत्यक्ष उत्खननाचे प्रमाण जाहीर करावे, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि दोषीवर कठोर दंडात्मक कार्यवाही करावी, अशी मागणी जोर धरत आहे. महसूल प्रशासनाने तातडीने स्पष्टीकरण न दिल्यास हे प्रकरण जिल्हास्तरावर मोठे आंदोलन उभारण्याची चेतावणी ग्रामस्थांनी दिली आहे.